नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण बघूयात आजच्या मार्केटचं काय अपडेट होतं आणि उद्याच्या मार्केटमध्ये आपण कशा प्रकारे काम करू शकतोय. ठीक आहे, उद्याच्या मार्केटच्या लेवल्स बघूया, त्यानंतर काय होऊ शकतं, त्यानंतर कोणते स्टॉक आहेत ज्यात आपण वॉच ठेवू शकतोय, या सगळ्या गोष्टी या शॉर्ट व्हिडिओमध्ये डिस्कस करूया. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. ठीक आहे, आणि सगळ्यात अगोदर तुम्हाला सगळ्यांना 19 फेब्रुवारी शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. ठीक आहे, तर यामध्ये जर तुम्हाला आपला क्लास वगैरे जॉईन करायचा असेल तर उद्या शिवजयंतीची ऑफर चालू आहे, सो तुम्ही नक्की जॉईन करू शकताय. तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये लिंक मिळेल व्हॉट्सअपची प्लस टेलिग्राम ग्रुपची, नक्की जॉईन करून घ्या. ओके, सो बघूयात आपण सगळ्यात अगोदर आपला जो इंडेक्स आहे निफ्टी 50. ठीक आहे, निफ्टी 50 काय चालू आहे जर आपण इथे बघितलं, आजच्या मार्केटमध्ये निफ्टी 50ने एक डाऊन साइड मुवमेंट दिली, त्यानंतर मार्केट हे हळूहळू काय झालं, अप साइड मध्ये गेलेलं आहे. सो आता हे 2 दिवसात आपण मार्केट बघतोय, तर आज ब्रेकडाऊन दिला होता, सो पी साइड चांगला ट्रेड मिळाला मॉर्निंगला, आणि त्याच्यानंतर जेव्हा एक पी ट्रेड झाला त्यानंतर मग साइडवेज राहिलं मार्केट. ठीक आहे, तर यामध्ये आपण अगोदरच्या लेवल्स ज्या आहेत त्या डिलीट करूयात. ओके, सो नाव बघा की आपल्यासाठी जे आहे, आपण जर हाय टाइम फ्रेमवर बघितलं, मार्केट सपोर्टला आहे, है ना. सो मार्केट सपोर्टला असल्यामुळे इथे साइडवेजचं काम करत आहे, एक झोन तयार झालेला आहे निफ्टीमध्ये. सो अशा याच्यामध्ये आपण कसं काम करू शकतोय, जर आपण बघितलं की निफ्टीची झोन आहे 22,000, 23,000, करेक्ट 23,000ची लेवल आहे, रेजिस्टन्सचं काम करत आहे, आणि सपोर्टची लेवल आहे 22,730. ठीक आहे, म्हणजे नियर अबाउट 250 पॉइंटचं काय आहे, हा साइडवेज झोन आहे. मग अशामध्ये आपण काय काम करू शकतोय, सो वरून जर रिव्हर्सल मिळत असेल तर आपण डाऊन साइड जाणार, बट आता चान्सेस आहेत जर समजा मार्केटला वर जायचं असेल इथून तर मार्केट या लेवलला ब्रेकआउट देऊ शकतं. ठीक आहे, कारण या लेवलला ब्रेकआउट दिलं तर मार्केट आपल्याला 100 ते 200 पॉईंट मिनिमम पॉझिटिव्हिटी पाहायला मिळू शकते. आणि जर समजा इन केस मार्केटला वर नाही जायचं इथून, कारण आता सपोर्टला असल्यामुळे दोन्ही चान्सेस असू शकतात. ठीक आहे, सो जर मार्केटला वर नाही जायचंय तर मार्केट काय करेल, 22,900च्या खाली जर मार्केट सस्टेन होत असेल 5 ते 10 मिनिट तर आपल्याला पुन्हा एकदा 22,800 आणि 22,730 या लेवल्स पाहायला मिळतील, आणि या लेवल्स ब्रेक केल्यावर मार्केट पुन्हा खाली येऊ शकतं. सो काय आहे की डाऊन साईडला मोठी मुवमेंट आपल्याला मिळू शकते आणि अप साईडला ब्रेकआउट दिलं तर अप साईडला सुद्धा मिळू शकते. त्यामुळे निफ्टीवर वॉच ठेवा, स्पेशली निफ्टीवर. ठीक आहे, तर यानुसार तुम्ही जर कॉलपुटमध्ये ट्रेड करत असाल तर त्यामध्ये तुम्ही काम करू शकता. ठीक आहे, जर आपण आजचे आपल्या ग्रुपमधले अपडेट बघितले, तुम्ही जर आपल्या फ्री ग्रुपला नसाल तर नक्की जॉईन करा, तुम्हाला याचा खूप फायदा होऊ शकतोय. ठीक आहे, सो यामध्ये बघा आज एका स्टॉक बद्दल आपण शेअर केलं होतं फॉर the study purpose. इथे बघा आंबेर लिमिटेड, आंबेर हा जो स्टॉक आहे, ठीक आहे, तर या स्टॉकमध्ये चांगला डाऊन पॅटर्न बनत होता. सो यामध्ये आपण शॉर्ट सेलिंगसाठी हा स्टॉक आपण शेअर केला होता. 5520चा स्टॉक नियर अबाउट 5240 गेलेला आहे. ठीक आहे, तर यामध्ये खूप चांगली मुवमेंट इंट्राडे मध्ये आंबेरमध्ये पाहायला मिळाली. कोण कोण ट्रेड केलं होतं का नक्की कमेंट करा. आणि हे ट्रेडसाठी नाही, स्टडीसाठी दिला होता, पण जर तुम्ही तुमचा स्टडी करून ट्रेड केला असेल नक्की कमेंट करा. ठीक आहे, बाकीचे मग आपले ग्रुपचे जे आहेत रिझल्ट वगैरे शेअर केले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं, जर तुम्ही आपला ऑप्शनचा ग्रुप जॉईन केला नसेल जॉईन करा, कारण हा ग्रुप आहे जो न्यू आपण चालू केला आहे, सो बऱ्याच जणांना माहिती नसेल. सो इथे आपण निफ्टी बँक निफ्टीचे आपले जे काही ट्रेड असतील ते आपण शेअर करत असतो. सो हा ग्रुप सुद्धा तुम्ही नक्की जॉईन करा, दोन्हीच्याही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. आणि आपला ऑप्शन ट्रेडिंगचा न्यू कोर्स उद्या चालू होत आहे. ठीक आहे, मीन्स ऑप्शन ट्रेडिंगचा आपण अगोदर क्लास नाही घेतला आहे. ठीक आहे, सो उद्या चालू होतंय, शिवजयंती निमित्त आपण ऑप्शनचा कोर्स चालू करत आहोत. सो त्याचे डिटेल्स तुम्हाला ग्रुपला उद्या मिळून जाईल. सो ग्रुप नक्की जॉईन करून घ्या. ठीक आहे, सो आता निफ्टीमध्ये लेवल्स बघितले आपण की निफ्टीमध्ये जी अपसाईड आहे ती आपल्याला पाहायला मिळेल 900च्या वर, म्हणजे ते 23,000च्या वर, सॉरी, ठीक आहे, 23,000च्या वर अपसाईड पाहायला मिळेल आणि 22,900च्या खाली म्हणजेच 22,900च्या खाली सस्टेन झाल्यास डाऊन साईड पी साईड आपण ट्रेडसाठी बघू शकतोय. आणि याचा अपडेट म्हणा, ट्रेड म्हणा, ते आपण फ्री ग्रुपला शेअर करूयात. ठीक आहे, सो स्टॉक बघूयात. आंबेर हा स्टॉक बघा, यामध्ये आपण नियर अबाउट इथे हे केला होता शेअर, तिथून स्ट्रेट मुवमेंट डाऊन साईडला आलेली आहे. ठीक आहे, सो आजचे जे दोन स्टॉक आहेत ज्यात आपण वॉच ठेवणार आहोत, ठीक आहे, सगळ्यात महत्वाचं एक लक्षात घ्या, हे दोन स्टॉक जे आहेत ते फक्त वॉच लिस्टला आहेत आपल्या. ठीक आहे, तर यामध्ये आपण कोणताही बाय सेल साठी सांगत नाही आहोत, फक्त आपण याच्यात कसं काम करू शकतो या दोन स्टॉकमध्ये हे डिस्कस करतोय. सो उद्या जर समजा तुम्हाला त्याच्यात एखादी एंट्री मिळाली तर तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार घेऊ शकता. ठीक आहे, सो जो पहिला आपला स्टॉक आहे ठीक आहे. सो फर्स्ट स्टॉक आहे तो म्हणजे बर्जर पेंट. जर आपण बघितलं मार्केट डाऊन आहे प्लस साईडवेज आहे, अशा याच्यामध्ये बर्जर पेंटचा जर तुम्ही स्टॉक बघितला हा चांगल्या प्रकारे अपसाईड मध्ये होता. ठीक आहे, ब्रेकआउटच्या नियर आहे हा स्टॉक. बघा जर आपण 1 आवरवर जर गेलो प्लस 1 डे तर या स्टॉकमध्ये अपसाईडचे चान्सेस आहेत. ठीक आहे, आणि डाऊन साईडचे सुद्धा, कारण एक तर रेजिस्टन्सला पण स्टॉक आहे आणि दुसरं याचा गॅप पण आहे. सो दोन्ही चान्सेस आहेत. आपल्याला जर समजा ब्रेकआउट मिळाला उद्या, ठीक आहे, तर 1 ते 2 दिवसामध्ये या स्टॉकमध्ये तुम्ही बघू शकता. ठीक आहे, बर्जर पेंटमध्ये जर आपण अजून छोट्या टाइम फ्रेम मध्ये गेलो तर बघा याच्या ब्रेकआउटला आहे स्टॉक. तो जर समजा 490च्या वर उद्या सस्टेन झाला थोडासा खाली येऊन तर मुवमेंट पॉसिबिलिटी याच्यामध्ये अपसाईड आहे. अदरवाईज जर इथे 1 आवर कॅन्डल मोठी दिली तर आपल्याला डाऊन साईड सुद्धा मिळू शकते. सो त्यामुळे दोन्हीही याच्यामध्ये आपण यामध्ये काम करू शकतोय. समजा वर गेला तर कमीत कमी टार्गेट याच्यामध्ये जास्त नाही टार्गेट, ठीक आहे, तर 510 पर्यंत टार्गेट आपल्याला पाहायला मिळू शकतं या स्टॉकमध्ये. ठीक आहे, सो नक्की याच्यावर वॉच ठेवा. तुम्हाला जर योग्य वाटत असेल तर याच्यामध्ये तुम्ही ट्रेड करू शकता. दुसरा स्टॉक आहे, ठीक आहे, दुसरा जो स्टॉक आहे तो आहे मेदांता नाव आहे त्याचं, ज्याचं पूर्ण नाव आहे ग्लोबल हेल्थ लिमिटेड. ठीक आहे, तर हा जो स्टॉक आहे आपण जर याच्यामध्ये गेलो 15 मिनिटवर तर यात पण सेम कंडिशन आहे. हा ब्रेकआउटला पण आहे आणि ब्रेक डाऊनला पण. डाऊनला कसं काम करायचं आणि अपला कसं काम करायचं बघा. ठीक आहे, तर इथून आपल्याला एक ट्रेंड लाईन पाहायला मिळत आहे. जर याच्यात डाऊन साईड आपल्याला काम करायचं तर 1110च्या खाली यात आपल्याला डाऊन साईड मिळू शकते, 1110च्या खाली. आणि अपसाईड काम करायचं असेल तर आपण याला 1140च्या वर बघणार आहोत. ठीक आहे, मग टार्गेट वगैरे आपल्याला इंट्राडे नुसार आपण बघू शकतो. सो यानुसार आपल्याला 1110च्या खाली बघायचंय जर डाऊन मिळत असेल तर, आणि याच्यावर आपण अपसाईड बघू शकतो. सो हे दोन स्टॉक आपल्या वॉचलिस्टला आहेत. पुन्हा एकदा हे बाय सेल नाहीये, तुमच्या याच्यानुसार तुम्ही याच्यामध्ये प्लॅन करा. ठीक आहे, सो ह्या दोन स्टॉकमध्ये आपण वॉच नक्की ठेवा. आणि निफ्टीमध्ये सगळ्यात महत्वाची लेवल डाऊन साईडला ब्रेक झाली तर मोठी मुवमेंट एक्सपेक्टेड आहे. अपसाईड ब्रेक झालं तरी पण एक नॉनस्टॉप मुवमेंट 23,100 पर्यंत आपल्याला पाहायला मिळू शकते. ठीक आहे, सो या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्ही जर फ्री ग्रुप जॉईन केला असेल नक्की जॉईन करा. आणि जर आपला शॉर्ट सेलिंग वगैरे तुम्हाला माहिती नसेल त्याचा व्हिडिओ आपण शेअर केला आहे, ऑप्शन ट्रेडिंगचा पण व्हिडिओ आपण शेअर केला आहे, ते व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील, ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे चार्ट वगैरे कसं रीड करायचं याचा आपण एक सिरीज पण बनवली आहे प्राइस ऍक्शनची. हे price action part 3, part 2, part 1 हे पण वॉच करा जर तुम्ही पाहिलं नसेल तर. आणि जर तुम्हाला हे सगळं लाईव्ह मध्ये शिकायचं असेल तर तुम्ही क्लास डिटेलसाठी खाली व्हॉट्सअप करा, तुम्हाला नंबर मिळून जाईल डिस्क्रिप्शन मध्ये. ठीक आहे. सो सगळ्यांना बाय बाय, टेक केअर, श्री स्वामी समर्थ. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.